SCN News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर तालुक्यात येत्या 22 ऑगस्ट पासून साजरा होणाऱ्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाच्या वतीने तहसीलदार राहुल कोताडे व अप्पर अधीक्षक शर्मिष्ठा वालावकर, उपअधीक्षक माधव रेड्डी यांच्या उपस्थितीत सोमवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी सर्व प्रशासकीय विभाग, स्थानिक स्वराज्य संस्था, पोलीस पाटील, गणेश मंडळाचे पदाधिकारी व शांतता समिती सदस्यांसमवेत शांतता कमिटी बैठक संपन्न झाली. सोमवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी शहरातील चांडक कन्या विद्यालयातील मीटिंग हॉलमध्ये या शांतता समिती बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बैठकीस उपस्थित असणाऱ्या प्रत्येक सदस्याचे थर्मामीटरने तापमान तपासण्यात येऊन सर्वांना गेटवरच सॅनिटाईज करण्यात येत होते. बैठकीच्या व्यासपीठावर तहसीलदार राहुल कोताडे, अप्पर अधीक्षक शर्मिष्ठा वालावकर, उपअधीक्षक माधव रेड्डी, पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील, सिन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी संजय केदार, नगराध्यक्ष किरण डगळे आदी उपस्थित होते. यावेळी सुरुवातीला प्रशासनाच्या वतीने हा उत्सव सार्वजनिकरित्या साजरा करण्यास बंदी असल्याचे सांगत सार्वजनिक मंडळांनी मूर्ती प्रतिस्थापना करू नये, आरास करू नये अशा सूचना दिल्या व उपस्थित विविध मंडळाचे सदस्य तसेच शांतता समितीच्या सदस्यांचे विचार ऐकण्यात आले. SCN News साठी अक्षय गायकवाड.
मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी, सर्वांना जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज करोनाच्या पार्श्वभूमी बघता आमच्या मंडळाला, नाशिक वेस्ट मित्र मंडळ, आमच्या मंडळाला 59 वर्ष कंप्लीट होत आहे. आमचं मंडळ हे नाशिक जिल्ह्यात पहिल्या 3 मंडळांमध्ये आरसच्या बाबतीत येतं. मित्रांनो, आमच्यासारख्या मंडळाने, आमच्या एवढ्या मोठ्या मंडळाने आज निर्णय घेतला आहे की आपला जो आरसचा, म्हणजे आम्ही जे डेकोरेशन वगैरे करतो गणपतीचं, ते डेकोरेशन वगैरे ह्या वर्षी न करता, कुठलाही खर्च, कुठलाही गाजावाजा न करता आम्ही गणेशउत्सव साजरा करणार नाही. म्हणजे साजरा करणार नाही म्हणजे काय, की आम्ही आमची भक्तिभावाप्रमाणे गणेश मूर्त बसवणार. पण ती मूर्त कशी बसवणार? आमच्या मंडळाच्या एका कार्यकर्त्याच्या घरात आमच्या गणपतीची, चांदीची गणपतीची मूर्त आमची असते. ती चांदीची मूर्त त्याच्या शेजारी आमच्या गणपती मंडळाचा ह्या वर्षीचा गणपती जो छोटा, आम्ही दरवर्षी 3 फूट, 4 फूट, 5 फूट असं हाईटनुसार किंवा आमच्या देखाव्यानुसार गणपती आणतो. तो गणपती न आणता छोटीशी 1 फुटापर्यंत मूर्त आणणार, जेणेकरून एक मुलगा जाईल, ती गणपतीची मूर्त घेऊन येईल, तिचं स्थापना करेल, नंतर ती मूर्त उचलून विसर्जन पण करेल. अशी आम्ही मूर्त बसवतोय. आमचं मंडळ ह्या गोष्टीसाठी पुढे येत आहे. आम्ही आलोय, तुम्ही या आणि प्रशासनाला सहकार्य करा आणि ह्या करोनाला दूर करा. ही बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी जी चळवळ उभी केली, काल मी कोठाडे साहेबांशी बोललो, रक्तदानासारखीच एक प्लाझ्मा, कारण लस कधी येईल काय येईल ती आपल्याला सांगता येत नाही, कारण आपण ती चळवळ उभी केली रक्तदानासारखं जर आपण प्लाझ्मा डोनेट जर केलं कोविड आल्याने तर एक चांगला उपक्रम आहे. हा या निमित्ताने शांतता समितीच्या निमित्ताने मी हा सांगूशी वाटला आणि ही चळवळ जर आपण उभी केली, प्लाझ्मा डोनेट जर केलं गणपती उत्सवामध्ये अतिशय चांगलं काम आहे आणि सोशल ॲक्टिव्हिटी या ठिकाणी होईल, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय.
आज हा गणेशोत्सवानिमित्त आपण काय करावे काय करू नये हे सांगण्यासाठी आणि ऐकण्यासाठी इथे जमलेलो आहोत. जे कार्यक्रम करणार आहोत आपण ते अत्यंत साध्या पद्धतीने, गर्दी न करता आणि सर्वात महत्त्वाचे प्रत्येकाने नाकाला आणि तोंडावर असं स्पेशल मुद्दाम सांगावं लागतं, कारण आपण मास्क घालतो, नाक उघडं ठेवतो, सगळ्यात मोठी चूक आपण ती करतो. चार लोक एकत्र आलो, आता ही सभा सुरू व्हायच्या आधी 40% लोकांचे मास्क खाली होते. ज्यावेळेस ते पाहिजे असतात ना त्यावेळेस नेमके ते खाली असतात. चुकी आपली नाही, आपल्याला सवय नाही, दम गुदमरतो, तरी पण ते आता आपल्याला सवय करून घ्यायला पाहिजे. त्यामुळे मास्क नाकाच्या खाली असेल तर न घातलेला बरा असं माझं मत आहे. त्यामुळे आपण आपल्या स्वतःला, घरातल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना आणि आपल्या सर्व जे जवळपास असतील, समोरून दिसल्यानंतर नाकाच्या खाली मास्क असेल तर त्याला सूचना करा, बाबा नाकाच्या वरतून मास्क घे.
आणि ह्या कोरोनाने भिकाऱ्यापासून तर श्रीमंतांपर्यंत कुणालाही सोडलं नाही, सर्वांना ग्रासलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण पुढे जात असताना कशा पद्धतीनं उपाययोजना केली पाहिजे, कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे, ह्याच मीटिंगमध्ये चर्चा होणं गरजेचं आहे. या ठिकाणी मी तर सांगेल की आपण प्रत्येक वर्षी चांगल्या पद्धतीनं गणपती बसवतो, खूप मोठ्या प्रमाणात खर्च करतो. यावेळेला शासनाने काही निर्बंध घालून दिलेले आहेत, त्या पद्धतीने आपल्याला पुढे जायचं आहे. आणि हे करत असताना जो आपण अनाठाई खर्च करतो तो अनाठाई खर्च टाळून आपल्या परिसरामध्ये जे गोरगरीब माणसं लोक आहेत की ज्यांना खायला भेटत नाही, की त्यांना काही काम नाही आहे, गरीब कामगार वगैरे वर्ग आहे, या लोकांना त्या जो पैसा आपण तो खर्च करणार आहोत त्यातून जर काही बाजूला काढले आणि त्या गोरगरिबांना जर मदत केली, ज्या ज्या ठिकाणी मास्क वाटणं गरजेचं आहे, ज्या ठिकाणी सॅनिटायझर वाटणं गरजेचं आहे, अशा ठिकाणी जर वाटलं तर खऱ्या अर्थाने आपल्याला गणपती बाप्पा पावल्याशिवाय राहणार नाही असं मला या ठिकाणी वाटतं.
मित्रांनो, चालू वर्षीचा गणेशोत्सव साजरा करण्याच्या संदर्भात ही महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. शासनाच्या आणि प्रशासनाच्या सूचनेचं पालन करून यावर्षीचा गणेशोत्सव अत्यंत निर्विघ्नपणे, शांततेत, कायदा आणि सुव्यवस्थेला कुठलीही बाधा येणार नाही अशा पद्धतीने या ठिकाणी साजरा होणार आहे. संपूर्ण समाज हा माझा समाज आहे, त्याचे दुःख हे माझे दुःख आहे. या विशाल आणि व्यापक विचारधारेतून आपण सर्वांनी येणारा गणेशोत्सव निर्विघ्नपणे आणि शांततेत पार पाडावं. शासनाने दिलेल्या सूचनांचं आपण काटेकोरपणे पालन करावं.